Techpatil YouTube चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपल्या सर्वांचे स्वागत आहे. महाराष्ट्र शासन महिला बालविकास विभागातर्फे दिनांक 8 जुलै 2025 रोजी एक शासन निर्णय प्रसिद्ध झाला आहे. अंगणवाडी सेविका व अंगणवाडी मदतनीस यांचे मानधन व प्रोत्साहन भत्ता अदा करण्यासाठी अर्थसंकल्पित केलेला निधी वितरित करण्याबाबतचा शासन निर्णय आहे. चला तर आपण बघूया शासन निर्णय काय तो. शासन निर्णय. आयुक्त एकात्मिक बालविकास सेवा योजना, नवी मुंबई यांच्या अधीनस्थ एकात्मिक बालविकास सेवा योजना ही केंद्र पुरस्कृत योजना राबवण्यात येते. केंद्र शासनाकडून विहित का निधी प्राप्त होत नसल्याने अंगणवाडी सेविकाचे मानधन नियमित अदा करणे शक्य व्हावे याकरिता अपर मुख्य सचिव वित्त यांच्या अध्यक्षतेखाली दिनांक 2 जून 2017 रोजी आयोजित बैठकीत अंगणवाडी सेविकेच्या मानधनाची अर्थसंकल्पित केलेल्या रक्कम अपेक्षित केंद्रीय सहाय्यक अप्राप्त असली तरी खर्च करण्यास विभागास अनुमती देण्यात निर्णय घेण्यात आलेला आहे. सदर शासन निर्णयान्वये अंगणवाडी सेविका व अंगणवाडी मदतनीस यांचे मानधन व प्रोत्साहन भत्त्याकरिता आवश्यक असणारी अतिरिक्त तरतूद उपलब्ध करून देण्याकरता खालील विवरणपत्रातील रकाना क्रमांक 1 मधील प्रधान लेखाशीर्ष ऑब्लिक उपशीर्ष उद्दिष्टामध्ये रकाना क्रमांक 2मध्ये नमूद अर्थसंकल्पित तरतुदीनुसार रकाना क्रमांक 4मध्ये दर्शवल्यानुसार एकूण रुपये 36.2518 कोटी एवढा निधी आयुक्त एकात्मिक बालविकास सेवा योजना यांना वितरित व खर्च करण्यास शासन मान्यता देण्यात येत आहे. तर आपण खाली बघूया तक्त्यामध्ये काय दिलं आहे ते. खाली दिलेल्या तक्त्यामध्ये आपण बघणार आहोत लेखाशीर्ष ऑब्लिक संगणक संकेतांक ऑब्लिक उद्दिष्ट. यामध्ये 1 नंबरला आहे 2236 पोषण आहार, 02 पोषक अन्न व पेय यांचे वितरण, 101 विशेष पोषण आहार कार्यक्रम, 0801 एकात्मिक बाल विकास सेवा योजना सर्वसाधारण खर्च, केंद्र हिस्सा 60%, 2236 1909 02 मजुरी. यामध्ये अर्थसंकल्पीय तरतूद सन 2025-26मध्ये ती होती 25,200 आणि यापूर्वी जो निधी वितरित केला होता त्याची रक्कम होती 16,800 आणि या आदेशान्वये वितरित करण्यात येत असलेला निधी म्हणजे 288.31, म्हणजे ही जी संख्या आहे ती लाखात आहे. 0802 एकात्मिक बाल विकास सेवा योजना राज्य हिस्सा 40%, 2236 1918 02 मजुरी 16,800 ही अर्थसंकल्पीय तरतूद होती 2025-26साठी आणि यापूर्वी जो निधी वितरित करण्यात आला होता त्यासाठी तरतूद होती 11,200.
आणि या आदेशान्वये वितरित करण्यात येत असलेला निधी जो आहे 192.90. 0805 अंगणवाडी सेवा अतिरिक्त राज्य हिस्सा 100% 22361945 02 मजुरी. त्या यामधील जी अर्थसंकल्पीय तरतूद होती 2025-26साठी 88,200 आणि यापूर्वी जो वितरित निधी करण्यात आला होता त्याचा जो रक्कम होती 59,200 आणि एकूण जी आहे आपण 2025-26साठी जी अर्थसंकल्पीय तरतूद करण्यात आली आहे त्याचा जो निधी आहे 1,30,200 आणि यापूर्वी जो वितरित करण्यात आला होता तो होता 83,200. आयुक्त एकात्मिक बालविकास सेवा योजना, नवी मुंबई यांनी वरीलप्रमाणे उपलब्ध करून देण्यात आलेला निधी विविध पद्धतीने खर्च करण्याची कारवाई करावी. तसेच केंद्र हिश्श्याचे निधी प्राप्त करून घेण्याच्या अनुषंगाने केंद्र शासनाकडे पाठपुरावा करावा. सदर शासन निर्णय नियोजन विभागाने अनौपचारिक संदर्भ क्रमांक 223/का 1472 दिनांक 11/6/2025 तसेच वित्त विभागाने अनौपचारिक संदर्भ क्रमांक 205/व्यय 6 दिनांक 7/7/2025 अन्वये दिलेल्या माहितीनुसार सहमतीनुसार निर्गमित करण्यात येत आहे. तर मित्रांनो, ही होती अंगणवाडीविषयक जो निधी वितरित करण्यात आला आहे अंगणवाडी सेविकांसाठी, त्याबद्दलचा हा शासन निर्णय आहे. असे नवीन व्हिडिओ बघण्यासाठी व अंगणवाडीविषयक माहिती मिळवण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक, कमेंट करा. धन्यवाद.